सकाळपासून मी आता एक 8-9 गावांचा दौरा केला आणि या ठिकाणी ढगफुटीमुळे फार मोठ्या प्रमाणावर शेतीची, पिकाची म्हणजे केळी पिकाची, हायब्रीडची, कपाशीची, आपल्या मक्याची, कपाशीची फार मोठ्या प्रमाणावर हानी झाली. सारेचे सारे शेती खरडून गेलेली आहे, वाहून गेलेली आहे, असं एकंदरीत चित्र दिसतं आहे. या ठिकाणी शेतकरी हवालदिल झालेला आहे. आधीची मदत शेतकऱ्याला मिळालेली आहे काही ठिकाणी, पण ती कशी मदत मिळाली आता आमच्या शेतकऱ्यांनी सांगितली. गुंठ्याला 70 रुपये आणि 1200-1300 रुपयाच्या वर मदत काही शेतकऱ्यांना मिळू शकलेली नाही आहे. मग आता तरी अपेक्षा अशी आहे की आता दुसऱ्यांदा एकाच वर्षामध्ये दुसऱ्यांदा अशा स्वरूपाचा नैसर्गिक आपत्ती त्यांच्यावर आलेली आहे आणि आता तर जवळपास सर्वच शेतीचे नुकसान झाल्यामुळे सरकारने यांना सरसकट पंचनामे वगैरे न म्हणजे हे 30% 20% असं न करता त्यांना सरसकट या ठिकाणी मदत करण्याची आवश्यकता आहे. आणि हे 10 रुपये आपल्या 70 रुपये 80 रुपये दिल्यापेक्षा सरसकट किमान 20,000 रुपये तरी त्यांना हेक्टरी मदत मिळायला पाहिजे. या ठिकाणी 20,000 रुपये एकरी मदत मिळायला पाहिजे. या ठिकाणी मागे अशा स्वरूपाची मदत त्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे. आता हा शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. आता नव्यानं कर्ज घेणं त्याला परवडणार नाही, जुनं कर्जही तो फेडू शकणार नाही. अशा स्थितीमध्ये त्याचं कर्ज माफ केल्याशिवाय, पूर्णपणे कर्ज माफ केल्याशिवाय तो उठून उभा राहणार नाही. शेतकरी आज अडचणीत आहे, मग सरकारने या दृष्टीने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. आमच्या आमदार या ठिकाणचे दमदार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनंही अपेक्षा आहे, त्यांच्या सरकारकडनं अपेक्षा आहे की काही दमदार मदत आमच्या या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला झाली पाहिजे. शेतकऱ्याचा आवाजच बंद झालेला आहे, अशी आजची स्थिती आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.